SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सिन्नर तालुक्यात वाढत असलेली कोरोनाबाधितांची संख्या लक्षात घेता तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी सर्व विभागातील अधिकारी व पदाधिकारी यांची एक आढावा बैठक बुधवार दिनांक 1 जुलै रोजी आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी पत्रकार परिषदेचे आयोजन करून त्या बैठकीबाबत सविस्तर अशी माहिती देण्यात आली. मार्च महिन्यापासून ते आजतागायत सिन्नर तालुक्यात एकूण 118 रुग्ण हे कोरोनाबाधित आढळले असून त्यापैकी शहरात 27 रुग्ण व ग्रामीण भागात 91 रुग्ण हे कोरोनाबाधित आढळले असून त्यातील 63 रुग्ण हे कोरोनामुक्त होऊन त्यांची घर वापसी झाली आहे. 51 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. 3 जणांचा मृत्यू झाला आहे. अशी परिस्थिती असताना सिन्नरकर आहेत जे लॉकडाऊन जुगारून रस्त्यावर विनाकारण फिरत आहे. त्यामुळे कोरोनाचा फैलाव अधिक वाढण्याची शक्यता लक्षात घेता तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी त्याबाबत उपाययोजनांसाठी सर्व विभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्या समवेत आढावा बैठकीचे आयोजन बुधवार दिनांक 1 जुलै रोजी करण्यात आले होते. त्यात त्यांनी पत्रकार परिषद घेऊन विविध समस्यांवर चर्चा करत कडक उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. या आढावा बैठकीस जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, तहसीलदार राहुल कोताडे, गट विकास अधिकारी लता गायकवाड, पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव आदींसह अधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अवधूत आढावसह अक्षय गायकवाड.
आज फार मोठ्या प्रमाणामध्ये लोक लॉकडाऊन जुगारून या ठिकाणी रस्त्यावर येताना दिसत आहे. तो एक मोठा सेटबॅक हा प्रशासनाच्या दृष्टीने आणि लोकांच्या दृष्टीने या ठिकाणी येताना दिसतोय. तर त्यासाठी काही निर्णय आम्ही आता या ठिकाणी घेतले आहेत की शासनाच्या नियमाप्रमाणे 5 वाजेपर्यंत जर या ठिकाणी दुकानं सुरू असतील तर सकाळी 10 ते 5 किंवा जो काही टाईम असेल, 8 10 ते 5 आहे का 8 ते 5, 9 ते 5, तर 9 ते 5 या वेळामध्ये सिन्नर शहरामध्ये येणारी सगळे रस्ते ब्लॉक केले जातील. त्यामध्ये गाड्या एकही सिन्नर शहरामध्ये एंट्री करणार नाही. ज्यांना खरेदी करायची आहे, ज्यांना दुकानात जायचे आहे, त्यांनी गाड्या पार्किंग त्या त्या भागामध्ये पार्किंग झोन निर्माण केले जातील. त्या पार्किंग झोनमध्ये गाड्या लावायच्या आहेत आणि त्यांनी दुकानात येऊन आणि त्यांचं त्यांचं काय जे काही खरेदी करायची असेल ती खरेदी करून त्यांनी परत गाड्या घेऊन आपल्या जाण्याची अशी एक सुविधा निर्माण केली आहे. पोलिसांना सगळ्या सूचना दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे काम होणार आहेत. कारण काय आहे की बऱ्याच वेळा आता सिन्नर शहरामध्ये ज्यांचं काही काम नाही आहे अशी लोकं उगीचच चौकात चौकात मोटरसायकलवर गाड्या घेऊन फिरतात आहे. त्यामुळे तो एक आणखी गर्दीचा एक मोठा केंद्रबिंदू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर काही छोटे छोटे रस्ते कायमस्वरूपी बंद करण्यात येतील की तिथून तुम्हाला गाडी टाकता येणार नाही आणि मोजके 3-4 रस्ते बॅरिकेटिंग लावून तिथं पोलीस ठेवून आम्ही फक्त गाड्या बाहेर पार्क करायच्या आणि दवाखान्यात तुम्हाला जिथं दवाखान्यात जायचं असेल, दुकानात जायचं असेल, ते शॉपिंग करायचं असेल शॉपिंग करून आणि तुम्ही त्या गाड्या घेऊन आणि ज्याच्या त्याच्या घरी जायचे, अशी एक सूचना केलेली आहे नंबर 1. शिवाय ज्या लोकांच्या गाड्या, जे लोक गावात राहतात, ज्यांच्या गाड्या आहेत स्वतःच्या, त्यांनी 5 वाजेनंतर त्यांच्या गाड्या गावात आणायच्या आहेत. 5 वाजेपर्यंत त्यांच्या गाड्या त्यांना गावात आणता येणार नाही. सकाळी 9ला बाहेर गेला तर.
नसतील गेला तर मग काही प्रॉब्लेम नाही, त्यांना बाहेर जाता येईल, पण मध्ये मात्र दुकानाचा बंदचा काळ संपेपर्यंत त्यांना या ठिकाणी मध्ये येता येणार नाही. शिवाय 5 ते संध्याकाळी 5 पेक्षा 6, 6 ते सकाळचा 9चा वेळ हा आम्ही कर्फ्यू जाहीर केलेला आहे. म्हणजे आता तिथं लोकांनी अजिबातच बाहेर पडायचं नाही, संध्याकाळी 6 नंतर लोकांनी बाहेर पडायचं नाही, अशा प्रकारचा निर्णय आत्ताच आम्ही प्रांत मॅडम आणि तहसीलदारांना आम्ही घेतलेला आहे. त्यामुळे त्याच्यावर एक कंट्रोल येईल, नंबर 1. नंबर 2, नंबर 3, मार्केट भाजीपालामध्ये ज्या संदर्भामध्ये जी गर्दी आज दिसते त्या गर्दी संदर्भात तिथे मोठी जागा असल्यामुळे वंजारी याच्यावर समाज मैदानावर त्या एका भागामध्ये आम्ही त्यांना पार्किंग झोन करायला लावलेला आहे आणि दुसरीकडं प्रत्येक दुकानदाराला मोजून अंतर दिलेलं आहे की त्यांनी 50 फुटात 25 फुटाचं त्यांचं दुकान मांडायचं आहे. त्यांना जागा अलॉट करणार आहोत, त्या जागा सोडून त्यांनी दुसऱ्या जागेवरती बसायचं नाही. पुरेपूर या ठिकाणी सोशल डिस्टन्सेसचा त्यांनी वापर करायचा आहे, त्यांनी नियम आणि पथ्य पाळायचे आहेत. जे नियम आणि पथ्य पाळणार नाही त्या दुकानाला तिथून तात्काळ उचलून आणि त्याला परत त्याचं दुकान कुठे लावता येणार नाही, अशा प्रकारचे स्पष्ट आदेश आम्ही पोलिसांना दिलेले आहेत. शक्यतो 7-8 दिवस कुणी भाजीपाला घेऊच नाही असं माझं मत आहे. आम्ही विचार करतोय की भाजीपालाच एक 8 दिवस बंद करता येईल की काय. 8 दिवस तो भाजीपाला जर बंद करता आला तर त्याने काय फार फरक पडणार नाही. उद्याच्या दिवस आम्ही सूट देतोय, पण उद्या परवापासून मात्र आम्ही 8 दिवस भाजीपाला टोटली बंद करण्याच्या विचारात आहोत. म्हणजे भाजीपाला मिळणारच नाही. जे काय आठवडे बाजार आहेत त्यांनी अंतर मेंटेन करायचे आहे, पार्किंग झोन करायचे आहेत, पार्किंग झोनमध्ये गाड्या लावून त्यांनी प्रत्येकाने पायी जाऊन आपली खरेदी करायची आहे. त्यामुळे अशा प्रकारचे नियम आता ग्राम सचिवांना, आपलं ग्रामसेवकांना पण BDO मॅडमना सांगितले, तशा प्रकारच्या सुविधा सूचना त्यांच्या मार्फतही जाणार आहेत. त्यामुळे एक नव्याने आता मी आपल्याला सांगू इच्छितो की हा एक मध्यंतर आहे, आता इंटरव्हल झालेला आहे, हे संकट संपलेलं नाही. आता खऱ्या अर्थानं ह्या संकटाला म्हणजे मोठ्या प्रमाणावर पेशंट सापडत असल्यामुळे खऱ्या अर्थानं हे संकट आता आपल्याला आपल्यापासून या ठिकाणी दूर लावायचं आहे, याला खऱ्या अर्थानं सामना करायचा आहे. त्यामुळे काही अंशी आता एक 8-15 दिवस आता पुन्हा एकदा नव्याने स्ट्रिक्ट आदेश पाळावे लागतील प्रशासनाला आणि जनतेने पण ऐकलं पाहिजे, अशी माझी जनतेला विनंती आहे, त्यांनी पण ऐकावं. आजपर्यंत हे जे ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सिन्नर शहरातील आणि तालुक्यातील अनेक दानशूर लोकांनी, NGOजने अतिशय सढळ हाताने मोठ्या मनाने मोठ्या प्रमाणे मदत केलेली आहे. आजचं जे सिन्नर रुग्णालय आहे ते महाराष्ट्राला शोभेल, महाराष्ट्राला साजेसं आणि नावलौकिक वाढेल असं सिन्नरचं रुग्णालय या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. कुठल्याही प्रकारे शासनाची मदत न घेता अत्यंत उत्कृष्ट सुविधा आहे. प्रत्येक पेशंट या दवाखान्यामध्ये खुश आहे, त्यांना अतिशय चांगली सर्व्हिस मिळते, चांगली ट्रीटमेंट मिळते, वातावरण चांगलं आहे, सुविधा चांगल्या आहेत आणि सर्व जेवणा खावणासह संपूर्ण खर्च हा शासनाच्या मार्फत या ठिकाणी आपण त्या लोकांना दिलेला आहे. काही लोक क्वारंटाईन आहेत त्या ठिकाणी, त्यांची पण सुविधा आपण केलेली आहे. त्यामुळं अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी सिस्टीम या आपल्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आपण जाऊन पाहू पण शकता. डॉक्टर्सने, आमच्या नर्सेसने अतिशय चांगल्या प्रकारे सेवा केली. त्यांना वैयक्तिक कोणाकडे काही अपेक्षा नाही आहेत. आज खाजगी दवाखान्यामध्ये 5-5, 7-7 लाख रुपये लोकांची बिलं होतात. इथं दवाखान्यामध्ये एक रुपया न देता अतिशय घरच्यासारखी सुविधा डॉक्टरांनी पुरवली आहेत. आणखी येणाऱ्या नवीन पेशंटसाठी सुद्धा या ठिकाणी व्हावी, त्यांनी या दवाखान्याला सढळ हाताने मदत करावी. पैशाच्या स्वरूपात नव्हे तर वस्तूच्या स्वरूपात मदत केली तरी चांगलं होईल. एक आपला नावलौकिक वाढेल आणि येणाऱ्या पेशंट्सला त्यांनी सगळ्या सुविधा निर्माण करता येतील, अगदी जेवणा खावण्यापासून. तर ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी दवाखान्याचा लाभ घेतला त्यांनी प्रयत्न केला तर चांगलीच गोष्ट आहे. त्यांच्या व्यतिरिक्त आणखी कोणी असतील समाजामध्ये त्यांनी या ठिकाणी आपल्याला सढळ हाताने आणखी मदत करावी असं मी त्यांना आवाहन करतो. आणि या निमित्ताने आपण जे काही आजपर्यंत पोहोचलो आहेत त्या सर्वांमध्ये आपण पत्रकारांबंधूंनी जे काही व्यवस्थितपणे चित्र किंवा सांभाळून घेतलं प्रशासनाला आणि वस्तुस्थिती या ठिकाणी जनतेसमोर मांडली, तुमच्या सर्वांचंही मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. नाही, पोलीस प्रशासन आता काय झालंय, लॉकडाऊन उठल्यामुळे ना लोक ऐकायच्या मनस्थितीमध्ये नाही आणि पोलिसांनी खूप कायदेशीर त्यांना कडक व्हावं आणि लोकांवर हे करावे अशी भूमिका पण सध्या पोलिसांच्या मनामध्ये घ्यावी की नाही घ्यावी की नाही अशा मनस्थितीमध्ये. पण मी त्यांना स्ट्रिक्ट वॉर्निंग दिलेली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये भूमिका कडक घ्या आणि ज्यांची गैरसोय झाली असेल त्यांची माफी मागा, पण भूमिका कडक घ्या. पण शेवटी पोलिसही कुठे कुठे फिरणार आहे ना. आता सगळ्या 5 वाजेपर्यंत दुकानं, हॉटेल्स, रस्ते हे सगळ्या एका ठिकाणी स्टाफ कमी पडतो ना पोलिसांचा, त्यामुळे सगळ्या हॉटेलमध्ये जाऊ शकत नाही. हॉटेल मालकाने पण ते पथ्य पाळलं पाहिजे, दुकानदाराने ते पथ्य पाळलं पाहिजे. पोलीस तर त्यांचं काम करतील. समजा एखाद्या दुकानदाराने पोलिसांना फोन केला तर पोलीस तिथे गेले पाहिजे. पण आता प्रत्येक दुकानासमोर पोलीस कसा उभा करता येईल मला सांगा? प्रत्येक हॉटेलसमोर पोलीस कसा उभा करता येईल? जर आता नियमाप्रमाणे शासनाने 5 वाजेपर्यंत लॉकडाऊन ओपन केलं आहे तर त्यांना ते करते, फक्त त्या आपण त्यांनाही सूचना द्या, जे दुकानदार आणि हॉटेल्सवाले आहेत ना त्यांना सांगा का तुम्ही तुमच्या जबाबदारी करणार असाल ठीक आहे, आम्ही लॉक करून टाकू. एक 2-4 हॉटेल तुमच्या नजरेस आले, 2-4 दुकान नजरेस आले, सील करून टाका ना 15 दिवस. हां, त्याच्यामुळे तो एक 4-2 लोकांना धडा तरी मिळेल की प्रशासन काम करतंय म्हणून.